Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. आजची breakingnews. नगरवरुन श्रीरामपूरकडे जाणाऱ्या बसवर अज्ञातांकडून दगडफेक. शेवगावमध्ये अधिकारी व कर्मचारी यांच्यात झालेल्या चर्चेनंतर ST कामगारांनी शुक्रवारी दुपारी संप मागे घेतला होता. शुक्रवारी पैठण, शनिवारी सकाळी अहमदनगर व श्रीरामपूरकडे प्रवाशांना घेऊन निघालेल्या ST बसेसवर अज्ञात इसमाकडून दगडफेक करण्यात आली असून या प्रकारामुळे कर्मचारी वर्गात भीतीचे वातावरण पसरले आहे. विशेष बाब म्हणजे राज्य सरकारने मंडळाकडून सोडण्यात आलेल्या बसेसच्या सोबत पोलीस बंदोबस्त देण्यात येईल असे सांगण्यात आले होते. संप मिटल्यावर शुक्रवारी पोलीस बंदोबस्त मिळाला होता. मात्र शनिवारी सकाळी बसस्थानक परिसरात पोलीस बंदोबस्त आढळून आला नाही. शेवगावकडून अहमदनगरकडे जाणाऱ्या बसवर अज्ञात इसमाने अमरापूर येथे मागील बाजूस दगड मारल्याने काच फुटली आहे. श्रीरामपूरकडे जाणारी बसवर सौंदळा तसेच पैठणकडे जाणाऱ्या बसवर दहिफळ फाटा येथे दगडफेक करण्यात आली आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.